कोकणात आणि Sindhudurga त येणारा पाणबुडी प्रकल्प हा कुठेही गुजरातला जात नाहीये. पण जसा पाणबुडीचा प्रकल्प कोकणात Maharashtra त आहे तसा तसा एक प्रकल्प गुजरातनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाविकास आघाडीच्या काळात या प्रकल्पाला तेव्हाचे पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंनी कुठलीही चालना दिली नाही.
राज्यात सध्या Sindhudurgaतील पाणबुडी प्रकल्पावरून अनेक आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. हा प्रकल्प गुजरातला पळवला जातोय असा आरोप आता विरोधकांकडून होऊ लागलाय. ज्याप्रमाणे गेल्या वर्षात वेदांता फॉक्सकॉनसारखे प्रकल्प गुजरातला पळवले, तसाच हा प्रकल्पही पळवल्याचा आरोप त्यांच्याकडून आता होऊ लागलाय. परंतु माहिती न घेता हे विरोधक भुंकण्याचा प्रयत्न करत आहेत असा घणाघात भाजपा आमदार Nitesh Rane यांनी आपली प्रतिक्रिया देत केल्याचं पाहायला मिळतंय. विरोधकांकडून या प्रकल्पाबाबत होणाऱ्या गावगोंगाटावर Nitesh Rane नेमकं काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
काही दिवसापासून Sindhudurga त होणाऱ्या पाणबुडी प्रकल्पाबाबतीमध्ये उलटसुलट बातम्या येत आहेत आणि अपेक्षेप्रमाणे माहिती न घेता फक्त वैयक्तिक द्वेषापोटी आमचे विरोधक यावर भुंकण्याचं काम करत आहेत. आता कोकणात आणि Sindhudurga त येणारा पाणबुडी प्रकल्प हा कुठेही गुजरातला जात नाहीये. पण जसा पाणबुडीचा प्रकल्प कोकणात Maharashtra त आहे तसा तसा एक प्रकल्प गुजरातनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गुजरात सारखंच केरळामध्ये पण अशा पद्धतीचा पाणबुडीचा प्रकल्प येतो आहे, म्हणून कोणीही आपला प्रकल्प पळवला नाही. पण मुद्दा असा आहे की 2018च्या जवळपास जेव्हा दीपक केसरकर अर्थराज्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ह्या प्रकल्पाची सुरुवात केली, पण नंतर महाविकास आघाडीच्या काळात या प्रकल्पाला तेव्हाचे पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंनी कुठलीही चालना दिली नाही. माझ्या माहितीनुसार प्रकल्प बंद कसा पडेल यावर त्यांनी जास्त जोर दिले असल्यामुळे आज गुजरात आणि केरळामध्ये काम सुरू झालंय, पण Maharashtra त जैसे ते ह्यांच्या आदित्य ठाकरेच्या नाकारत्यामुळे होत असलं तरी मी विश्वास देतो आमचंच महायुतीचं सरकार हे पाणबुडीचा प्रकल्प पूर्ण करेल आणि देशामध्ये एक आदर्श प्रकल्प म्हणून नाव कमवेल.